चला मग आज बनवूया मेथीचे लाडू. तर मेथीचे लाडू बनवण्यासाठी त्याची रेसिपी बघूया. तर रेसिपीमध्ये सगळ्यात आधी आपण घेणार आहोत गहू. गहू हे मी साधारणतः 3 किलो घेतलेले आहे. ते गहूला मी थोडं थोडं असं करून भाजून घेणार आहे. मग त्या भाजलेल्या गहूला एका पाटीत मस्त थंड होण्यासाठी काढून ठेवणार आहे. आता ते जे गहू आपण भाजले होते ना, त्याचा मी रवा काढून आणला होता. त्या रव्यालासुद्धा मी मस्त असं भाजून घेणार आहे तूप टाकून. इथे मी गाईचं तुपाचा वापर केला आहे. त्या तुपाला त्यात ॲड करेल आणि मस्त असं गोल्डन कलर येईपर्यंत व्यवस्थित असं भाजून घेणार आहे. त्यानंतर मी इथे 750 ग्रॅम अशी मेथी यूज केलेली आहे. त्या मेथीला पण मी असं थोडं नॉर्मल कलर येईपर्यंत भाजून घेणार आहे. नंतर त्याला मिक्सरमध्ये त्याची अशी फाईन पावडर बनवून घेईल. आता ती जी मेथीची पावडर आपण बनवली होती तिला पण मी तुपात अशी व्यवस्थित भाजून घेईल गोल्डन कलर येईपर्यंत. त्यानंतर 1 किलो मी असं खोबरं घेतलं होतं, त्याला स्लाइस करून घेतलं. आता ते स्लाइस केलेल्या खोबऱ्याला मी मिक्सरमध्ये टाकून व्यवस्थित ग्राइंड करून घेईल. आता ते ग्राइंड केलेले जे खोबरं होतं आपलं, त्याला मी एका कढईत मस्त भाजून घेईल. याला पण आपण असं गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेऊया. त्यानंतर त्याला एका पाटीत काढून घेईल. त्यानंतर मी ते एक किलो खारीकचा वापर केला आहे. 1 किलो खारीकला पण मी थोडंसं तूप घालून मस्त असं ब्राऊन कलर येईपर्यंत भाजेल. जसंच त्याला ब्राऊन कलर आला, त्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेईल आणि तिचं पण अशी पावडर आपण रेडी करून घेऊया. त्यानंतर मी 1 पाव काजू बदाम घेतले आहे, म्हणजे 1 पाव काजू आणि 1 पाव बदाम घेतला आहे. त्याला पण मी तुपात मस्त असं फ्राय करून घेतलं आहे. त्यानंतर मी इथं ऑर्गॅनिक गुळाचा वापर केला आहे, त्यालाही मी असं कापून घेतलं आहे. त्यानंतर एक पातेलं घ्यायचं, त्याच्यात थोडंसं तूप टाकलं आहे. त्या तुपाला मी थोडंसं गरम झालं की त्याच्यात मी डिंक टाकलं आहे. डिंक मी इथे 1 पाव घेतला आहे. आता हे फ्राय झालेल्या डिंकाला मी एका पाटीत काढेल आणि त्याला स्मॅशरने स्मॅश करून घेईल. त्यानंतर एक मोठी पाटी घेऊन त्याच्यात जेवढंही आपण आता मिश्रण जे भाजलेलं होतं सगळं काढेल, जसं की गहूचा रवा, खोबरं, खारीक, मेथी आणि डिंक. त्यानंतर जे काजू बदाम आपण फ्राय केलेले होते ना, त्याला पण मी एका मिक्सरमध्ये टाकून त्याची पावडर अशी बनवून घेणार आहे. त्या पावडरलासुद्धा आपण जे मिश्रण आधी केलं होतं त्यात ॲड करेल. आणि आता मी एक पातेलं घेतलं आहे, परत त्या पातेल्यात तूप टाकलं आहे आणि मगाशी जे आपण गूळ कापलेला होता त्या गुळाला त्यात ॲड करेल आणि मस्त असं गूळ तुपात वितळेपर्यंत मिक्स करेल. जसंच गूळ पूर्णपणे तुपात वितळला, आता ह्या वितळलेल्या तुपाला आपण ह्या मिश्रणात ॲड करून मस्त असं एकजीव करून घेऊया. नंतर त्याचे लाडू करून घेऊया. अशा प्रकारे आपले लाडू जे आहेत ते रेडी झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती खमंग असे दिसत आहेत.